मनपा अतिक्रमण विभागाने शहरातील फुटपाथ व्यावसायिकांवर कारवाई करण्याचा बडगा उचलला आहे. या कारवाईमध्ये शहरातील अनेक हातगाडी चालकांचे साहित्य जप्त केले. सर्वत्र आता या कारवाईचा धसकाच निर्माण झाला आहे. मात्र या कारवाईमुळे हातगाडी चालकांवर उपासमारीची वेळ येत आहे. या कारवाईचा निषेध युवक काँग्रेससह अनेक संघटनांनी केला आहे. दोन दिवसापूर्वी कारवाई मोहीम थांबवावी याकरिता मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांच्याशी चर्चा पण करण्यात आली. तरी मात्र कोणालाच न जुमानता शहरातील अतिक्रमण मोहीम जोरात सुरूच आहे. याच्या शेवटी युवक काँग्रेस, फुटपाथ व्यावसायिकांसह इतर संघटनांनी मनपाचा निषेध करण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त रोढे यांच्या दालनासमोर धाव घेतली. अतिक्रमण केलेल्या फुटपाथ व्यावसायिकांना पर्यायी जागा द्या अशी मागणी यावेळी रेटून धरली. एवढेच नव्हे तर चक्क या ठिकाणी जुगाराचा प्रतिकात्मक खेळ सुरू करून मनपाचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात युवक काँग्रेसचे सागर देशमुख, माजी नगरसेवक मुन्ना राठोड, राजेंद्र तिडके, समीर जवंजाळ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.